नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जेएनयू आणि रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचे संसदेत पडसाद. गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लोकसभेत जेएनयू प्रकरणावर चर्चा. केंद्र सरकार युवकांचा आवाज दडपून टाकत असल्याचा विरोधकांचा आरोप. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ यांच्यासह सोळा जणांविरोधात आरोपपत्र दाखल. राज्यातली डान्सबार बंदी उठवण्याबाबतच्या निर्णयावर फेरविचार न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे संकेत. लातूर जिल्ह्यात पोलिसांवर झालेला हल्ला निंदनीय, अशा घटना सहन केल्या जाणार नाहीत, मुख्यमंत्री. आणि मराठी भाषा गौरव दिनानिमित्त भाषा संवर्धक आणि भाषा अभ्यासक अशा दोन नव्या पुरस्कारांची घोषणा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. जेएनयूमधल्या देशविरोधी घोषणा आणि हैदराबादमधल्या रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचे पडसाद आज संसदेत उमटले. लोकसभेत या प्रश्नावर दुपारी चर्चा सुरू झाल्यावर सत्ताधारी आणि विरोधकांनी आपापले मुद्दे सभागृहात मांडले. काँग्रेसचे खासदार ज्योतिरादित्य शिंदे यांनी जेएनयू प्रकरणी सरकारला जबाबदार धरलं, तर भाजपाचे खासदार अनुराग सिंह ठाकूर यांनी सरकारच्या भूमिकेचं समर्थन केलं. कोणत्याही परिस्थितीत देशाचे तुकडे होऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. दहशतवादी अफजल गुरु आणि जेएनयूमधल्या घोषणाबाजीला काँग्रेसचं समर्थन आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनीही या चर्चेत भाग घेतला. जेएनयूमधला प्रकार निंदनीय असून अशा घटनांना समर्थन देणं म्हणजे देशविघातक शक्तींनाच समर्थन देण्यासारखं आहे असं सावंत म्हणाले. सध्याचा देशद्रोह कायदा हा ब्रिटिशकालीन असून तो कालबाह्य झाला आहे, त्यामुळे हा कायदा बदलावा अशी मागणी तृणमूल काँग्रेसचे सुगाता बोस यांनी केली. या विद्यार्थ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा लावणं चुकीचं आहे असंही ते म्हणाले. राज्यसभेत आज रोहित वेमुलाच्या आत्महत्येचा मुद्दा गाजला. हा अत्यंत गंभीर विषय असून रालोआ सरकारच्या काळात दलितांवर अत्याचाराच्या घटना वाढल्याचा आरोप बसपाच्या खासदार मायावती यांनी केला. सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी लादण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोपही त्यांनी केला. विरोधकांनी या प्रकरणी सतत गदारोळ केल्यानं तसंच दोन्ही बाजूंकडून घोषणा झाल्यानं राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब होत नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं.
महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं आज माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यांच्यासह एकूण सोळा आरोपींविरोधात आरोपपत्र दाखल केलं. सत्र न्यायालयात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. यात बांधकाम विभागाचे तत्कालीन सचिव, कार्यकारी अभियंता, विकसक आणि वास्तुशास्त्रज्ञांची नावं आहेत. वीस हजार पानांच्या या आरोपपत्रात या सर्व आरोपींविरोधात फसवणूक, भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मेक इन इंडिया सप्ताहाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र रजनी या कार्यक्रमाच्या वेळी लागलेल्या आगीसंदर्भात अग्निशमन दलानं आज आपला अहवाल दिला. वीज यंत्रणेतल्या बिघाडामुळे ही आग लागल्याचं या अहवालात म्हटलं आहे. एलपीजी सिलेंडर आणि इतर ज्वलनशील पदार्थ व्यासपीठाच्या खालच्या भागात ठेवल्यानं ही आग भडकल्याचं अहवालात म्हटलं आहे. चौदा फेब्रुवारीला मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर महाराष्ट्र रजनी हा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू असताना अचानक आग लागली होती. पोलीस आणि अग्निशमन दलानं यावेळी केलेल्या प्रयत्नांमुळे सुदैवानं जीवितहानी टळली. राज्यातल्या डान्सबारवरची बंदी उठवण्याबाबतच्या निर्णयावर फेरविचार करणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं. राज्यातल्या डान्सबारवर सरकारनं लादलेल्या अटींबाबत आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या अटी जाचक असल्याचा दावा करणारी याचिका बार मालकांनी दाखल केली आहे. बार मालकांच्या आक्षेपांना येत्या एक मार्चपर्यंत उत्तर द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि पोलिसांना दिले. डान्स बार बंदी उठवण्याबाबतचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सरकारवर बंधनकारक असल्याचं सांगत या निर्णयाची अंमलबजावणी न केल्याबाबत न्यायालयानं आज नाराजी व्यक्त केली. डान्स बार मालकांना बार आणि नृत्य करण्याची जागा वेगवेगळी ठेवावी लागेल, तसंच सर्व डान्स बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावे लागतील, यासह सुमारे सव्वीस अटी राज्य सरकारनं घातल्या आहेत. लातूर जिल्ह्यात पानगाव इथं पोलीस उपनिरीक्षकावर झालेला हल्ला हा संपूर्ण पोलीस यंत्रणेवरचा हल्ला असून असे हल्ले सहन केले जाणार नाहीत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर आज यासंदर्भात प्रतिक्रिया दिली. गृहराज्यमंत्री आणि राज्याचे पोलीस महासंचालक यांनी पानगाव इथं जाऊन घटनेची माहिती घ्यावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पानगाव इथं गेल्या शनिवारी युनुस शेख हे पोलीस उपनिरीक्षक आणि त्यांचे सहकारी हेड कॉन्स्टेबल आवस्कर यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केला होता. या तरुणांना संवेदनशील भागात भगवा झेंडा फडकवायला विरोध केल्यामुळे या दोघांना कथित मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी आतापर्यंत सोळा जणांना अटक झाली आहे. लातूर जिल्ह्यात पानगाव इथं पोलीस कर्मचाऱ्यावर झालेल्या हल्ल्याची सीआयडी चौकशी करावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विखे पाटील यांनी आज जखमी पोलीस कर्मचारी आवस्कर यांची रुग्णालयात भेट घेऊन विचारपूस केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. पानगाव हल्ला प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करावी अशी मागणी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनीही केली आहे. पोलीस दलाचं मनोबल उंचावण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः पानगावला भेट द्यावी अशी सूचनाही मुंडे यांनी केली. ते आज लातूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते.
लातूरला पाणी देणार या सरकारच्या घोषणा फोल ठरल्या आहेत, सरकार याविषयी गंभीर नाही असा आरोपही धनंजय मुंडे यांनी यावेळी केला. दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात केलेल्या घोषणाबाजी प्रकरणी देशद्रोहाचा आरोप असलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावरची सुनावणी एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत राखून ठेवण्यात आली आहे. देशद्रोहाचा आरोप असलेल्या पाच फरार विद्यार्थ्यांपैकी उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य या दोघांनीही काल रात्री उशिरा पोलिसांसमोर शरणागती पत्करली. या दोघांची चौकशी होईपर्यंत कन्हैया कुमारच्या कोठडीची मागणी दिल्ली पोलिसांनी आज न्यायालयात केली. यावर न्यायालयानं सुनावणी राखून ठेवली. मराठी भाषा गौरव दिन यंदा अतिशय दिमाखात साजरा होणार असून एकतीस राज्य वाङ्मय पुरस्कारांसह चार विशेष पुरस्कार दिले जातील अशी घोषणा सांस्कृतिक आणि मराठी भाषा विभाग मंत्री विनोद तावडे यांनी केली आहे. मुंबईत झालेल्या पत्रपरिषदेत ते आज बोलत होते. या वर्षापासून मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार आणि डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार असे दोन नवे पुरस्कारही दिले जाणार आहेत. भाषा विकासाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला भाषा संवर्धक पुरस्कार आणि भाषा समृद्धीसाठी कार्य करणाऱ्या व्यासंगी तज्ज्ञ व्यक्तीला भाषा संशोधक पुरस्कार प्रदान केला जाईल. यंदाचा मंगेश पाडगावकर पुरस्कार अहमदनगरच्या बेबीताई गायकवाड यांना तर डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार श्रीमती मॅक्सिन बन्सन यांना जाहीर झाले आहेत. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिनी मुंबईत या सर्व पुरस्कारांचं वितरण होणार आहे. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराची नेमणूक करायला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय सुकाणू समितीनं आज मान्यता दिली. मुंबईत वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी फडणवीस यांनी स्मारक प्रकल्पाच्या निविदांसंबंधीच्या कार्यवाहीची माहिती घेतली. कोणतेही पुरावे नसताना जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांवर केलेली कारवाई सूडबुद्धीची असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार माणिकराव ठाकरे यांनी केला आहे. नागपुरात आज घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. सरकारला विरोध करणाऱ्यांना संपवण्याची शासनाची भूमिका या कारवाईवरून स्पष्ट होत असल्याचं त्यांनी सांगितलं. जेएनयू प्रकरणावर राहुल गांधी यांनी घेतलेली भूमिका ही अन्यायग्रस्तांच्या बाजूनं लढण्याची असल्याचं ते म्हणाले. या निमित्तानं संघप्रणित पक्ष आणि संघटनांचं पितळ उघडं पडलं आहे असं मतही ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केलं. मराठवाड्यातली तीव्र पाणी टंचाई लक्षात घेऊन जायकवाडी धरणातून गोदावरीच्या डाव्या कालव्यात एक पूर्णांक चार टीएमसी पाणी पिण्यासाठी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. औरंगाबादचे विभागीय आयुक्त उमाकांत डांगट यांनी आज हा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे औरंगाबाद, बीड, जालना आणि परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांना लाभ होणार आहे. आजच्या घडीला जायकवाडी धरणात पासष्ट दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. त्यापैकी एकोणचाळीस पूर्णांक चाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच एक पूर्णांक चार टीएमसी पाणी फक्त पिण्यासाठी सोडलं जाईल. येत्या दोन दिवसात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल.
ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या आग्रही भूमिकेमुळे तहानलेल्या मराठवाड्याला पाणी मिळणार असल्यानं जनतेमध्ये समाधान पसरलं आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बिकट परिस्थितीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी महाराष्ट्र राज्य दुष्काळ निवारण आणि निर्मूलन मंडळाच्या वतीनं गांधीग्राम ते सेवाग्राम अशी शेतकरी संवाद यात्रा काढण्यात आली आहे. ही यात्रा आज बुलडाणा जिल्ह्यात दाखल झाली. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष अर्थतज्ज्ञ डॉक्टर एम एम देसरडा यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. योग्य नियोजन नसल्यानं दुष्काळी परिस्थिती उद्भवली असून पावसाच्या पाण्याचं पाणलोट विकास योजनेअंतर्गत माथा ते पायथा असं नियोजन केलं तर दुष्काळावर मात करता येईल असं त्यांनी यावेळी सुचवलं. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाचा लाभ मिळतो, मात्र जनतेसाठी अन्न तयार करणाऱ्या शेतकऱ्यांना कसलाही लाभ मिळत नाही. ही विषमता दूर करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणं गरजेचं असल्याची अपेक्षा देसरडा यांनी व्यक्त केली. रायगड जिल्ह्यातला एकोणीसशे सत्तर सालापासूनचा प्रलंबित दळी जमिनीचा प्रश्न संपुष्टात आला आहे. जिल्हाधिकारी शीतल उगले यांनी विशेष मोहीम राबवून हा प्रश्न सोडवल्यानं सात हजार आदिवासी कुटुंबांना हक्काच्या जमिनी मिळाल्या आहेत. इंग्रजांच्या काळात आदिवासींना दळी जमीन कसायला दिली होती. स्वातंत्र्यानंतर मात्र अनेक प्रयत्न करूनही आदिवासींना या जमिनीवर हक्क मिळत नव्हता. मात्र उगले यांनी विशेष मोहीम राबवून आदिवासींना जमिनी मिळवून दिल्या. सामाजिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी त्यात अनेक त्रुटी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या त्रुटी दूर कराव्यात अशी अपेक्षा सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा दळवी यांनी व्यक्त केली आहे. उस्मानाबाद जिल्हा परिषदेची स्थावर मालमत्ता बेकायदेशीरपणे हडप करणाऱ्यांकडून ही मालमत्ता या महिन्याच्या आत परत घ्यावी अशी सूचना पंचायत राज समितीचे अध्यक्ष आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली आहे. आज उस्मानाबादमध्ये घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. या संदर्भात अहवाल सादर करावा असे निर्देशही त्यांनी दिले. पंचायत राज समिती येण्यापूर्वी पाणी पुरवठा योजनांच्या अखर्चित निधीची वसुली झाली नसल्याबद्दल निलंगेकर यांनी नापसंती व्यक्त केली. उस्मानाबाद जिल्हा परिषदेतील दोन हजार आठ नऊ आणि दोन हजार अकरा बारा या वर्षातल्या लेखापरीक्षण अहवालाची तपासणी पंचायत राज समितीनं केल्यानंतर निलंगेकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती ग्रामीण जनतेपर्यंत, विशेषतः तरुण वर्गापर्यंत पोहोचावी यासाठी गोंदिया जिल्ह्यातल्या नक्षलग्रस्त आमगाव तालुक्यात विशेष प्रचार अभियान राबवलं जात आहे. कार्यक्रमाची सुरुवात आज जनजागृती रॅलीनं झाली. यात शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या योजनांची माहिती नाट्यपथकाच्या सहाय्यानं देण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप गावडे तसंच जिल्हा परिषद अध्यक्ष उषा मेंढे यावेळी उपस्थित होत्या.
पर्यटक आणि अभ्यासकांना एक अनमोल ठेवा पाहायला मिळावा तसंच ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांसाठी जतन करता यावा यासाठी अहमदनगर जिल्हा वस्तू संग्रहालयाच्या नूतनीकरणाचं काम जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्या देखरेखीखाली सुरू करण्यात आलं आहे. या वस्तू संग्रहालयात मूर्तिशास्त्र, नकाशा विभाग, लघु साहित्य, मराठा जर्मन संदर्भ साहित्य तसंच अर्वाचीन प्राचीन साहित्य, चित्रकला यांचा समावेश असून पन्नास हजारांवर हस्तलिखित साहित्य आणि पाच हजार प्रकारची नाणी आहेत.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये अनेक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या इमारती आहेत. त्यामध्ये आपलं अहमदनगर जिल्हा वस्तू संग्रहालय ही एक फार महत्त्वाची वास्तू आहे. एकोणीसशे साठ साली सरदार मिरीकरांनी याबद्दल पुढाकार घेतला की आमच्या जिल्हा नियोजन समितीने यामध्ये मान्यता देऊन एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून साधारण साडेतीन कोटी रुपयाची तरतूद त्यामध्ये केली.
वर्षानुवर्ष पारंपरिक शेती करणारा शेतकरी आता जास्त नफा मिळवून देणाऱ्या फळशेतीकडे वळू लागताना दिसतोय. नंदुरबार जिल्ह्यातल्या कृषीनिष्ठ पुरस्कार प्राप्त एका शेतकऱ्यानं आपल्या दहा एकर जमिनीत डाळिंब शेती फुलवून मागास जिल्ह्यातले शेतकरीही प्रयोगशील असल्याचं सिद्ध केलं आहे.
नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रतापपूर या गावातील निसार अली मकरानी या शेतकऱ्यानं पारंपरिक पिकाच्या लागवडीऐवजी फळशेतीचा पर्याय निवडला आहे. आपल्या दहा एकर शेतजमिनीवर त्यांनी भगवा जातीच्या डाळिंबांची लागवड केली आहे. रोप लावणीपासून त्यांनी अनुभवी शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घेतलं, बदलत्या हवामानाचा अभ्यास केला, त्याप्रमाणे ठिबक सिंचन, खतांचं नियोजन, जंतुनाशक फवारणी, वाफे तयार करून आपल्या एक एकर जागेत चारशे डाळिंबाच्या झाडांची लागवड केली आहे. डाळिंबाचा पहिला बहर मार्च आणि एप्रिल महिन्यात तर दुसरा बहर हा ऑक्टोबर महिन्यापासून तयार होणार आहे. डाळिंबासोबत टरबूज, मिरची, कारली ही आंतरपिकेही घेतली जात आहेत.
हे आंतरपिकांमध्ये मला पंधरा महिन्यामध्ये एकरी दोन लाख रुपये नफा मिळालेला आहे. डाळिंबा विक्रीचे केंद्र आहेत, तिथे मी पाठवू. व्यापारी जर इथे आले तर व्यापारींना इथेच माल देऊ. कमीत कमी दीड ते दोन लाखापर्यंतची एकरी उत्पन्न मला भेटेल असं मला शक्यता पूर्ण आहे.
मकरानी यांचा हा पहिलाच प्रयोग यशस्वी होताना दिसत असल्यानं इतर शेतकऱ्यांना या शेतीपासून प्रेरणा घेऊन पारंपरिक पिकांबरोबरच फळबागायतीच्या पर्यायाचा विचार करायला हरकत नाही.
गजानन महाराजांच्या जय जयकाराच्या गजरात गजानन महाराजांची पालखी आणि पायदळ दिंडी आज वाशिम जिल्ह्यात दाखल झाली. गजानन महाराज संस्थान पुसदच्या वतीनं या पालखी आणि दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराजांच्या दिंडीमुळे वाशिम जिल्ह्यात भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून भाविकांनी भक्तिभावानं दर्शनाचा लाभ घेतला. वाशिम जिल्ह्यातून पुढे शेगावकडे या दिंडीचं मार्गक्रमण झालं. बांगलादेशमध्ये आजपासून टी ट्वेंटी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेच्या सलामीच्या सामन्यात यजमान बांगलादेश आणि भारत यांची मिरपूर इथं लढत होत आहे. बांगलादेशनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतानं गेल्या सहा लढतींमध्ये पाच विजय मिळवल्यानं या सामन्यातही भारतीय संघ पूर्ण क्षमतेनं खेळ करण्याची शक्यता आहे. मात्र कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या दुखापतीचा फटका भारतीय संघाला बसण्याची भीती आहे. त्यातच यापूर्वी बांगलादेशच्या संघानं भारतीय संघासमोर मोठं आव्हान निर्माण केलं होतं. त्यामुळे आजचा सामनाही चुरशीचा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुण्यात गहुंजे क्रिकेट स्टेडियममध्ये आजपासून सुरू झालेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम लढतीत सौराष्ट्रानं दिवसअखेर आठ गडी बाद एकशे ब्याण्णव धावा केल्या. मुंबईनं नाणेफेक जिंकून फलंदाजीला पाचारण केल्यानंतर सौराष्ट्राचे गडी ठराविक अंतरानं बाद होत गेले. पी एन मंकड आणि वासवदानं आठव्या गड्यासाठी चौऱ्याऐंशी धावांची भागीदारी केल्यानं सौराष्ट्राचा डाव आज पूर्णपणे गुंडाळण्यात मुंबईला अपयश आलं. वासवदा सत्याहत्तर धावा करून शेवटी बाद झाला, तर मंकड पंचावन्न धावा करून नाबाद आहे. मध्यमगती गोलंदाज धवल कुलकर्णीनं तीस धावा चार तर शार्दूल ठाकूरनं एकोणसाठ धावात दोन गडी टिपले. सामन्याचे अद्याप चार दिवस शिल्लक आहेत. पणजी दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम अधिकारी सिप्रियानो लोपेज यांचं गोव्यात पणजी इथं अल्पशा आजारानं निधन झालं. ते चोपन्न वर्षांचे होते. एकोणीसशे ब्याण्णव साली ते प्रसारण अधिकारी म्हणून पणजी दूरदर्शन केंद्रात रुजू झाले. त्यानंतर दोन हजार पाच सालापासून त्यांनी कार्यक्रम अधिकारी म्हणून काम पाहिलं. पाश्चात्य संगीतावर आधारित निर्मिती केलेला त्यांचा एक कार्यक्रम विशेष गाजला. हवामान. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान वीस, नागपूर पस्तीस एकोणीस, पुणे पस्तीस पंधरा, औरंगाबाद पस्तीस एकोणीस, नाशिक पस्तीस तेरा, कोल्हापूर तेहतीस एकवीस, रत्नागिरी तीस अठरा, सोलापूर अडतीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जे एन यू आणि रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचे संसदेत पडसाद. गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लोकसभेत जे एन यू प्रकरणावर चर्चा. केंद्र सरकार युवकांचा आवाज दडपून टाकत असल्याचा विरोधकांचा आरोप. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ यांच्यासह सोळा जणांविरोधात आरोपपत्र दाखल. राज्यातली डान्सबार बंदी उठवण्याबाबतच्या निर्णयावर फेरविचार न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे संकेत. लातूर जिल्ह्यात पोलिसांवर झालेला हल्ला निंदनीय, अशा घटना सहन केल्या जाणार नाहीत, मुख्यमंत्री. आणि मराठी भाषा गौरव दिनानिमित्त भाषा संवर्धक आणि भाषा अभ्यासक अशा दोन नव्या पुरस्कारांची घोषणा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसदेत उद्या रेल्वे अर्थसंकल्प सादर होणार आहे. रेल्वे सेवेच्या कालसुसंगत सुधारणा, सुखकर आणि सुरक्षित रेल्वे प्रवास, महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्प या दृष्टीनं हा अर्थसंकल्प कसा असावा याविषयी विवेचन करण्यासाठी मुंबई रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस कैलाश वर्मा यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.